सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. साठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190. दोडामार्गात वारंवार निर्माण होणाऱ्या वीज समस्यांबाबत महावितरण अधिकारी आणि ग्राहक यांच्यात झालेल्या बैठकीत खडाजंगी झाले. ग्राहकांनी संताप व्यक्त करत अधिकाऱ्यांना धारेवर धरत प्रश्नांची सरबत्ती केली. कुचकामी अधिकारी आणि कर्मचारी यांचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आणताच अधिकाऱ्यांची बोलती बंद झाली. बैठकीला उपस्थित तालुक्यातील ग्राहकांना बसण्यास पुरेशी जागा नसल्यानं त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
लाईट 11 वाजेपर्यंत लाईट नव्हती, का नाही आली? तुम्ही काय करता? तुम्ही लाईनवर स्वतः काय करता? लाईनमन काम करता, तुम्ही खाली बसून
फोन स्विच ऑफ का असतो ह्याचं उत्तर त्याने द्यावं. लाईट गेल्यानंतर फोन त्यांचा स्विच ऑफ होतो. दिवसातून फक्त 2 नाही तर 3 तास लाईट असते. काय पाण्याची समस्या आहे, ह्याची नळ योजना वगैरे काय चालवायचं?
आता तुमची जी मागणी आहे, साहेबांशी चर्चा झाली की त्या पद्धतीची मीटिंग की एक मोठासा हॉल घेऊन आमचे सर्व वायरमन असतील, आमचे सर्व अधिकारी असतील आणि सर्व
साहेब, चुकीचं बोलताय तुम्ही. वायरमॅनचे अधिकार नाही, कनिष्ठ अभियंता कुठे जागेवरती राहत नाही तुमचे कनिष्ठ अभियंता.
एक कर्मचारी तुमचं काम करू शकतो का? 5 वर्ष झाले अशा पद्धती काय करणार सांगा?
काय करणार? बरं साहेब, मागे तुम्हाला काय बोललो होतो, इकडे रेसिडेन्शियल गँग ठेवा, 3 गँग अलाउड आहेत, एक तरी गँग आहे का आता दोडामार्गला? आहे हो आता साहेब दोडामार्गला?
MSB तुम्ही स्टाफ नाही असं, मी ग्राहक संघटना त्याच्यासाठी केलेली हो, साहेब,
तुम्ही ग्राहकासारखे बोला ना साहेब, तुम्ही ग्राहकासारखे बोला, तुम्ही त्यांच्यासारखे कशाला बोलता? जागा आता आता बसा, उभं राहून जागा
आम्ही तुमच्यासाठी किती मिटिंग लावल्या, कोणी गेलं त्यावेळी?
आज दिले ना, आज दिले ना, आज दिले ना.
कनिष्ठ अभियंता आणि
निवडून दिले त्या का नाही लोकप्रतिनिधी या ठिकाणी? आणि का समस्या कोण ठरवतं? लक्षात घ्या, समस्या कोणी सोडवायचे? हे सोडवणार, हे सोडवणार लोकप्रतिनिधी, आमदार.
या बैठकीला अधीक्षक अभियंता अभिमन्यू राख, उपकार्यकारी अभियंता विशाल हत्तरगी, कार्यकारी अभियंता अरविंद वनमोरे, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, वीज ग्राहक संघटना जिल्हा समन्वयक ॲडव्होकेट नंदन वेंगुर्लेकर, वीज ग्राहक संघटना दोडामार्ग तालुकाध्यक्ष सुभाष दळवी, सचिव भूषण सावंत, नगराध्यक्ष चेतन चव्हाण, भाजप तालुकाध्यक्ष दीपक गवस, शिवसेना तालुकाध्यक्ष गणेश प्रसाद गवस, ठाकरे शिवसेना तालुकाध्यक्ष संजय गवस, नगरसेवक संतोष नांचे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष एकनाथ नाडकर्णी, रमेश दळवी, भाजप माजी तालुकाध्यक्ष सुधीर दळवी, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष पराशर सावंत, सरपंच देवेंद्र शेटकर, शिवसेना विभाग प्रमुख रामदास मेस्त्री, सरपंच अजित देसाई, सरपंच सुरेंद्र सावंत, उपसरपंच रत्नकांत करपे, सूर्यकांत गवस तसेच तालुक्यातील वीज ग्राहक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.